लोकेशन आहे नाशिकमधील महादेव कॉलनी, मखमलाबाद, नाशिक. एका फ्लोअरला 4 फ्लॅट, मेन डोअर वुडनमध्ये लॅमिनेट करून देण्यात आलेला आहे. देण्यात आलेला लिव्हिंगचा स्पेस, वरील बाजूला POP false ceiling, TV unit देखील बिल्डरकडून तुम्हाला इथे मिळणार आहे. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग, समोरील बाजूला फ्रेंच डोअर आणि अटॅच लिव्हिंगला बाल्कनी, वरील बाजूला वुडन टेक्स्चरमध्ये फॉल सिलिंग, समोरच गंगापूर रोडचा परिसर देखील आपणास बघायला मिळेल. अतिशय प्राईम लोकेशन आहे. या प्रॉपर्टीपासून सगळ्या गोष्टी अगदी हाकेच्या अंतरावर आहे. हा जो 2 BHK flat आहे जवळपास 850 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. देण्यात आलेला किचन बघू शकता. भांडी ठेवण्यासाठी मांडणी देखील आहे. किचनला लागूनच ड्राय बाल्कनी, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आणि बांधकामाची क्वालिटी अतिशय दर्जेदार आपणास इथे बघायला मिळेल. या 2 BHK फ्लॅटमध्ये लिफ्ट आहे, पार्किंग आहे. यानंतर देण्यात आलेला हा पहिला बेडरूम बघू शकतात. बेडरूमची साईज देखील स्टँडर्ड साईज मिळते. यानंतर या 2 BHK फ्लॅटमध्ये कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिंग, आतील बाजूला इंडियन कमोड आणि हा मास्टर बेडरूम देखील आपण बघू शकता. 2 BHK flat 850 square फीटचा फ्लॅट आहे. किंमत आहे फक्त 27 लाख, नाशिकमधील मखमलाबाद या परिसरामध्ये.